वाहे झुळ झुळ वरदव बिंदूच्या धारा गोपी औरान कैरा चला जाऊ बाजारा दुधाच्या व्यापारा, चला जाऊ बाजारा दुधाच्या व्यापारा. काणी मावशी निघाली शृंगार करोणी, राधेची हाक पाडत सकाळी, मावशी निघाली शृंगार करोणी, आबोळी गजरा केसात माळोनी, आबोळी गजरा केसात माळोनी, गेली बघा भाबाहून, गेली बघा भाबाहून, आली तोंडाला पावडर लाली लावून, आली तोंडाला पावडर लाली लावून.
माझं नाव प्रभाकर तानाजी कांबळे, गाव टिके. मी कोकण रेल्वेमध्ये सर्व्हिसला आहे आणि कोकण रेल्वेमध्ये सर्व्हिसला असून देखील आज जवळजवळ तीन वर्षामध्ये दोनशे चौपन्न जणांना या ठिकाणी नमन लोककलावंत आणि जाकडीवाल्यांना आपण वृद्ध कलाकार मानधन म्हणून मिळवून दिलं आणि त्यासाठी माझ्या तालुका आणि जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्याच्यासाठी चांगलं मोलाचं मला मार सहकार्य केलं आणि त्यामुळंच मी हे करू शकलो. आणि त्यासाठी मी ज्या ठिकाणी सर्व्हिसमध्ये आहे त्या ठिकाणी देखील माझ्या सर्व अधिकारी वर्गाने देखील मला चांगला सहकार्य केलं आणि त्याचबरोबर सर्वांचेच लाडके की जे जे आपण आवर्जून नाव घेऊ शकतो, नेहमीच लोककलावंतांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतात आणि ते म्हणजे रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या अथक प्रयत्नांना आणि पाठिंब्यामुळंच हे आज मी करू शकलो, एवढं मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि त्याचबरोबर जी पालकमंत्री साहेबांनी आम्हाला एक शब्द दिला होता की नमन लोककला आणि जाकडी या दोन कोकणातील नामवंत कला लोककलांना की राजाश्रय मिळ मिळवून देईन. आणि परवा सहा सात आठ मार्चला भैयासाहेब या ठिकाणी ते आले होते याच रंगा रंगमंचावरती आणि त्यावेळेला त्यांनी देखील सांगितलं होतं की आचारसंहिता डिक्लेअर व्हायच्या आधी नमन लोककला नमन आणि जाकडी या लोककलेला राजाश्रय मिळवून दे देण्याचा लेखी स्वरूपात आपण जी आर देऊ आणि त्या पद्धतीनं भैयासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणि साहेबांच्या अथक प्रयत्नानं या नमन आणि जाकडी या लोककलांना राजाश्रय मिळाल्याचं जाहीर झालं आणि आम्हाला तो जी आर आमच्या हाती मिळाला. त्याबद्दल आमच्या संपूर्ण जिल्ह्यातील नमन लोक लोककलावंतांच्या मा तर्फे नामदार उदयजी सामंतसाहेब आणि भैयासाहेब यांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच जसे आतापर्यंत आमच्या पाठीशी राहिले तसेच पुढेही ते राहतील अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो. सोबत आज या ठिकाणी एक छोटी बालिका जी बयो बयोचं काम करते, जी माझी मुलगी म्हणून दाखवली, एक सुंदर असा तिनं देखील रोल केलेला आहे, असं तिला देखील चांगला अगदी प्रतिसाद मिळालेला आहे. आणि असे सगळेच आम्ही कलाकार लहानापासून ते मोठ्यापर्यंत या महाआयामी बहुआयामी महानमनामध्ये घेतलेले आहेत आणि ही कला साता समुद्रपार नेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.